नमस्कार आई, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यात खायला चटपटीत अशी चटणी तर खूप छान लागते आणि तीच आपण बनवणार आहे. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तिथं चटणी बनवण्यासाठी सर्व साहित्य आपण रेडी करून घेतलं. तर बघू शकता, तर पूर्वतयारी करून घेतली का आपला कुठलाही पदार्थ झटपट तयार होतो. इथं आपण पाणी घेतलं आहे, इथं लाल तिखट, मीठ, लसूण आणि इथं चिंच घेतली. चिंचाचे इथं आपण चिंचुके काढून घेतले, थोडीशी कोथिंबीर. लगेचच आपण इथं वाटण करून घेणार आहे. तर बघू शकता मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्याच्यात भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि लगेचच लसूण घालून घ्यायचा. तर लसूण मी एक ते दीड लसणाची कुडी किंवा कांडी म्हणू शकतो ती आपण सोलून घेतली आणि मोठा एक गोळा आपण चिंचेचा घेतला, त्याचे छानपैकी चिंचुके काढून घेतले. चिंचुके काढूनच घ्यायचे म्हणजे छानपैकी आपल्याला वाटण करता येतं. दोन ते तीन चमचे आपण थोडेसे पाणी घालून घेतले. तर मी इथं लाल तिखट पावडर वापरली. तुम्हाला मिरच्या असेल तर तुम्ही मिरच्याचासुद्धा वापर करू शकता. लाल मिरच्या घालूनसुद्धा खूप छान ही चटणी तयार होते. तर बघू शकता छान थोडंसं पाणी घालून आपण वाटण करून घेतलं आणि मस्त असं बारीक वाटण झालं. तर बघू शकता तर छान आपली आता चटणी रेडी झाली. तर चला आपण आता बाउलमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता छान अशी चटपटीत उन्हाळ्यामध्ये चिंचाची चटणी खूप छान लागते. तर बघू शकता जास्त वेळसुद्धा बनवायला लागत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवू शकता. तर ह्या उन्हाळ्यात नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागते आणि भाकरीबरोबर, चपातीबरोबर, अगदी भातासोबतसुद्धा खूप छान अशी आंबट गोड चटपटीत ही चटणी ह्या उन्हाळ्यात नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.